चकलांबा येथे पोलीस ठाण्याच्या हद्दीजवळच घरफोडी झाल्याची घटना घडली.
दोन लाख सदतीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल.
चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर घटना दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी चकल चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी माध्यमांना दुपारी चार वाजता पोलिसांनी माहिती दिली आहे. चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चकलांबा या ठिकाणी आरोपितांनी फिर्यादी याच्या घरामध्ये घुसून कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेले आहे. यामध्ये एक सोन्याचे मणी मंगळसूत्र सात पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे, तसेच सोन्याचे मणिमंगळसूत्र सात ग्रॅम वजनाचे, तसेच एक मंगळसूत्र सात ग्रॅम वजनाचे, तसेच पाच पाच ग्रॅम वजनाचे कानातील गळ्यातील गलसर दहा ग्रॅम वजनाचे, असे सर्व एकूण मिळून दोन लाख सदतीस हजार पाचशे रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सलमान मन्नू शेख, वय तीस वर्ष, व्यवसाय शिक्षण, राहणार चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये कलम तीनशे एकतीस तीन तीनशे पाच बी एन एस नुसार चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पानपाटील हे करत आहेत.